पाण्यात मजा करताना कोणाला कल्पना होती की पुढच्या क्षणी मृत्यूची चाहूल लागेल? पण या व्यक्तीने ज्या प्रकारे प्रसंगावधान राखून स्वतःचा जीव वाचवला, ते पाहून तुमच्या अंगावर काटा येईल. ही घटना घडली जेव्हा एक तरुण आपल्या मित्रांसोबत पाण्यात पोहत होता. सगळे आनंदात होते, हसत खेळत होते. पण अचानक एक अघटित घटना घडली. पाण्याचा वेग वाढला आणि तो तरुण अचानक गटांगळ्या खाऊ लागला. त्याच्या मित्रांना काही कळायच्या आतच तो खोल पाण्यात ओढला गेला. सर्वजण किंचाळत होते, मदतीसाठी धडपडत होते, पण पाण्याच्या त्या प्रचंड प्रवाहात कोणत्याच मदतीचा उपयोग होणार नव्हता. आणि मग जणू काही देवाची कृपा, त्या तरुणाने प्रसंगावधान राखलं. त्याने आपला आत्मविश्वास हळू दिला नाही. हातपाय जोरात हलवत त्याने एका दगडाला पकडायचा प्रयत्न केला, पण प्रवाह इतका जोरात होता की हात घसरण्याची शक्यता होती. शेवटी त्याने शेवटचा जोर लावला आणि काठाजवळ असलेल्या एका झाडाच्या फांदीला धरून ठेवले. त्याच्या मित्रांनीही त्याला मदत केली आणि मोठ्या संघर्षानंतर त्याला बाहेर काढण्यात यश आलं. ही घटना आपल्याला एक मोठा धडा देते. पाण्यात मजा करताना नेहमी काळजी घ्या, सुरक्षेच्या नियमांचे पालन करा, अन्यथा क्षणात मोठा अनर्थ होऊ शकतो. अशाच रोमहर्षक आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी SAS viral या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढच्या वेळी आपण भेटू एका नव्या रोमांचक कथेसह.